सकाळपासून राज्यात चांगली थंडी जाणवती आहे. नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सोलापूरच्या उत्तर भागात कडाक्याची थंडी होती. ग्रामीण भागात तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तर शहरी भागात 10 अंश सेल्सिअसच्या आसपास होते. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस पर्यंत घसरले. मुंबई आणि परिसरातील तापमानही 16 ते 18 अंश सेल्सिअस पर्यंत खाली गेले. ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीतील किनारपट्टीपासून दुसऱ्या भागांमध्ये 14 ते 16 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान पाहायला मिळाले. उत्तरेकडून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांचे प्रवाह वाढले. बंगालच्या उपसागरातील डीप डिप्रेशनमुळे थंडीचा जोर वाढत असून पुढील 2 ते 3 दिवस तापमानात आणखी घट होण्याची शक्यता आहे. नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि गोंदिया या भागांमध्ये थंडीच्या लाटेची स्थिती निर्माण होऊ शकते. बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या संभाव्य चक्रीवादळ फेंजलच्या हालचालीवर हवामान विभाग लक्ष ठेवून आहे. हे चक्रीवादळ उत्तर पश्चिम दिशेनं सरकत असून त्याचा परिणाम दक्षिण भारतात पावसाच्या स्वरूपात दिसत आहे. मात्र महाराष्ट्रात पाऊस नाही. राज्यात दिवसाचे तापमान 26 ते 30 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. रात्रीचे तापमान नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर आणि बीड सारख्या भागांमध्ये 8 ते 10 अंश सेल्सिअस पर्यंत खाली येऊ शकते. ग्रामीण भागात 8 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान घसरल्यास थंडीची निर्माण होईल. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील 2 दिवस चांगली थंडी राहणार आहे. कोकण वगळता राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस पर्यंत घसरण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये किनारपट्टीपासून दूरच्या भागांमध्ये तापमान 13 ते 14 अंश सेल्सिअस पर्यंत राहील. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.